नमस्कार. आज नऊ ऑगस्ट, पाहुयात राज्यातील हवामानाची स्थिती. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार आज महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा वाढण्याची शक्यता आहे, पण काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सध्या बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात कमी दाबाची क्षेत्रे सक्रिय आहेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा राजस्थानपासून ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे. तर अरबी समुद्रातून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि झारखंडपर्यंत दुसरा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. या प्रणालींमुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा वाढत आहे. चला तर पाहूया आज नेमका कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस होईल. हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार आज कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड आणि रत्नागिरीत काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसू शकतात. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार तर इतर भागात मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, विशेषतः गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये. पश्चिम विदर्भात हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाडा छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात हलक्या तर परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या घाटमाथ्यावर मध्यम सरी तर जळगाव आणि धुळ्यात हलका पाऊस किंवा उघडीप राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.